आदिशक्तीच्या 51 शक्तिपीठांपैकी पहिलं शक्तिपीठ असलेल्या हिंगलाज मातेच्या प्रकट दिनानिमित्त पालखी आणि शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे.
येत्या रविवारी 7 एप्रिल रोजी हिंगुलांबिका मातेची प्रतिकात्मक मूर्ती आणि पालखी मिरवणूक मंदिरापासून निघणार आहे. मिरवणूक पुन्हा मंदिरात परतल्यानंतर महाप्रसादाचं वाटप होईल. या मिरवणुकीत महिला लाल रंगाच्या साड्या घालून सहभागी होतील. भावसार समाजाची कुलस्वामिनी असलेल्या हिंगुलांबिका देवी मूर्तीला अभिषेक करून वस्त्र सुवर्णालंकार घालून पूजा करण्यात येणार आहे. या धार्मिक कार्यक्रमाला समस्त सोलापूरकरांनी तसंच भावसार समाज बांधवांनी आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन श्री हिंगुलांबिका देवस्थान कमिटीचे ट्रस्टी अध्यक्ष किशोर कटारे यांनी केलं.
आणि प्रतिवर्ष आहे आजचा प्रकट दिन आहे तो येत्या 7 रविवारी 7 रोजी आणि त्यानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे समाजातील सगळे बंधू भगिनी, बाकीचे युवक यांच्या साहाय्याने आम्ही मोठी मिरवणूक काढतो तिथे. आणि त्या अनुषंगानं सकाळी देवीला म्हणजे श्री पहाटे 5 वाजता अभिषेक, वेगवेगळ्या फळाच्या अभिषेक केलं जातं फळाच्या रसानं आणि सुवर्ण अलंकार आणि त्यानंतर धूप आणि नैवेद्य अशी जे उपचार पद्धतीने ते झाल्यानंतर 8, 8:30 वाजता आमची तिथून मिरवणूक निघणार आहे.
या पत्रकार परिषदेला राजकुमार हंचाटे, हितेश पुकाळे, विजय पुकाळे यांची उपस्थिती होती.